नमस्कार. कधी नव्या आणि आयटम सॉंगचं उदाहरण देऊन मला एखादा विषय मांडावा वाटत नाही, पण आज मात्र हा आयटम सॉंगचं उदाहरण देऊन मांडतोय. कितने मुझ पे फिसल गए, कितनों के दम निकल गए, तोबा क्या होगा, जो होगा सो होगा, सब मुझको पूछते हैं तू कौन देश से आई, नाम जलेबी बाई. हा, हे गाणं मला उगाचच आठवायला लागलं, कारण या जलेबी बाईचा जलवा आता हरियाणातून निर्यात होऊन जगभर पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या मजबूत खांद्यावरती घेतलेली आहे आणि ती म्हणजे आमच्या तू कौन देश से आयाच्या राजकुमाराने, म्हणजे राहुल राजीव गांधी यांनी. मित्रो, दोन दोन लोकसभा मतदारसंघातून विजयी होण्याचं कसब आत्मसात करून सुद्धा राहुल गांधींना जिलेबी निर्यात करता येते की नाही याबद्दल अजूनही ज्ञान प्राप्त झालेलं नाही. ऐसी फैक्ट्री बनाऊंगा कि इधर से आलू डालूंगा, उधर से सोना निकलेगा. वाटलं होतं सुरुवातीचे दिवस आहेत, बंदा सुधरेगा. गुजरात की जनता को दूध किसने दिया? गुजरात की जनता को दूध यहाँ की महिलाओं ने दिया. वाटलं होतं थोडे दिवस घेईल आणि बंदा सुधरेल. वाटलं होतं अजून काही दिवसामध्ये थोडेफार बदल होत राहतील आणि माणूस जरासा परिपक्व होत जाईल. कहाँ है Rahul Gandhi? Rahul Gandhi को तो मैंने मार दिया. हे वाक्य ऐकल्यावर वाटलं होतं बंदा सुधरेगा, पण नाही, हा काही सुधारण्याचं नाव घेत नाही. राहुल गांधींना हरियाणामध्ये रॅली करावी वाटली. आता काय असतं माहित आहे का, एखाद्या ठिकाणचं प्रोडक्ट बघितलं की असली भारी हौस येते, असली भारी हौस येते त्या प्रोडक्टवर प्रक्रिया करण्याची. म्हणजे ज्याच्यावर प्रक्रिया करायला पाहिजे तिथे करायची नाही आणि प्रक्रिया केलेले द्रवपदार्थ घेऊन भलभलत्या सलत्या प्रकारावर प्रक्रिया करायला निघायचं, असला हा सगळा प्रकार आहे मंडळी. प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजे कळलं ना, म्हणजे काही पदार्थांना सडवून नासवून मग त्यातून द्रव काढून त्या द्रव्याचं अंगूर की बेटी करून, म्हणजे अंगूर की पेटी सडवून अंगूर की बेटी करणारे आणि या अंगूर की बेटीचं प्राशन करून मग आपलं झुम बराबर झुम करणारे, हे अशा स्वरूपाची विधानं करत असतात.
कोणत्या पदार्थावर प्रक्रिया करायची असते? जिलेबीवर. हरियाणातली जिलेबी देशभरातल्या कानाकोपऱ्यात एक्सपोर्ट झाली पाहिजे आणि ती तिचे कारखाने उघडले पाहिजेत. जिलेबीचे कारखाने, जिलेबीचे वर्कशॉप बघितलं की माफ करा थोडंसं ते पटकन ते आईला येऊन गेलं तोंडातून. काय करणार हो, हे आईला आमच्याकडे असं आहे ना की त्या एका पिक्चरमध्ये तो राजा गोसावी सांगतात बघा, ते म्हणतात की आईला आमचं सगळं काही आहे. म्हणजे बोलताना आईला म्हटलं की आमचं ते केवळ प्रयोगी अव्यय होऊन जातं. दोन शब्दांना जोडणार, तर आईला तो आणि तो आला असं म्हणलं की ते शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, अशा सगळ्याच अव्ययाचं काम आईला करत असतं. ते व्याकरण आहे. म्हणजे आम्हा मराठवाडी माणसांचं आईला हा शब्द व्याकरणाचा अविभाज्य घटक आहे म्हणून तो येऊन जातो, म्हणून माफ करा. पण जिलबीचे कारखाने पहिल्यांदा ऐकले. व्याकरणावर कुठं जिलबीवर येऊ ना आपण, एवढं गोडगोड चालू असताना तिकडे काय, पहिल्यांदा ऐकले. आता यांच्या फॅक्टऱ्यांमध्ये शेकडो लोकांना रोजगार मिळेल जिलबीच्या. म्हणजे आता जिलबी तयार करण्यासाठी ते हे रोबोट लावलेले असतील, मग त्या तसं काचकान ते जिलबीचा उंडा तयार होईल, ते पातळ टाकलं जाईल, ते पातळ टाकलं जाईल, चकलीसारखं ते लगेच असं असं गोल जिलेबी बाई फिरायला लागेल आणि मग ते फिरून जिलब्या तळतील, त्याला उचलून पाकात टाकलं जाईल आणि मग ते प्रिझर्व्ह करून थंडगार जिलेबी करून ती भारतातल्या कोपऱ्यात पाठवली जाईल. पुन्हा गरम करा सांगितलं जाईल, कारण जिलेबी तर गरम खाल्ल्याशिवाय मजाच वाटत नाही. काय आहे माहितीये का की थंड प्रदेशात जन्मणाऱ्या बालकांना गरम काय खायचं आणि थंड काय खायचं याचा अंदाजच नसतो. जेव्हा आयुष्य थंड व्हायची वेळ येते तेव्हा पर्यंत सुद्धा लग्न न करणाऱ्यांना लग्नाची मजा काय करणार हो. जाऊ दे, आपण त्यावर नको बोलायला कोणाचं काय. पण जिलेबी हा गरम गरम खायचा पदार्थ आहे, असा मस्तपैकी तळावा, पाकात टाकावा, त्यात थोडस पाक मुरू द्यावं, जिभेला हलकासा हलकासा चटका बसत जिलेबी खावी, मग ती जिलेबी मस्त ठरते. महाराष्ट्रामध्ये जिलेबीचे वेगवेगळे इंदोरी जिलेबी, बुऱ्हाणपूरची जिलेबी, स्पेशल मामा जिलेबी अशी दुकानं तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी दिसतील बघा. गरमागरम बुऱ्हाणपूरची जिलेबी, गरमागरम इंदोरची जिलेबी असं आपल्याला प्रत्येक ठिकाणी वाचायला मिळतं. आणि जेव्हा ते वाचतो ना आपण तेव्हा कळतं की जिलेबी हा गरम गरम खायचा पदार्थ आहे, निर्यात करण्याचा पदार्थ नाही. पण आमच्या बाबांना कोण सांगणार? ऐका राहुल बाबा काय म्हणतायत ते.
जलेबी है पूरे हिंदुस्तान में जानी चाहिए और उसके बाद बाकी देशों में, अमेरिका में, जापान में, अलग अलग रूप लेते हुए इसको दूसरे दूसरे देशों में जाना चाहिए. मान लो इनकी दुकान में आज 100 लोग काम करते हैं, तो अगर इनकी जलेबी बाकी हिंदुस्तान में जाएगी, बाकी दुनिया में जाएगी, तो शायद उनकी फैक्ट्री में एक दिन 10,000, 20,000, 30,000, 50,000 लोग काम कर सके.
ऐकलं हे आहे ना, तुफान यशानंतर ये मजा सारी दुनिया को देना चाहता हूं. इधर से आलू डालूंगा उधर से सोना निकलेगा. बिहार की जनता, गुजरात की जनता को दूध किसने दिया? राहुल गांधींच्या या ज्ञानाला काय म्हणावं, काय बोलावं राहुल गांधींच्या या ज्ञानाविषयी? काही बोलूच नाही हो, काय बोलावं. फक्त आपल्या नशिबात अशी कशी जिलेबी बाई आली आहे हाच प्रश्न पडतो. कितने मुझ पे फिसल गए, कितनों के दम निकल गए. आमचा तर दम निघूनच जातो, हसून हसून दम निघून जाईल यार या जिलेबीबाईच्या नादाला लागलो तर. तोबा क्या होगा, जो होगा सो होगा. याच्या पलीकडे आमच्या हातामध्ये दुसरं काय? बाई बाई जलेबी बाई म्हणण्या पलीकडं दुसरं काहीही उरत नाही. म्हणून राहुल गांधींच्या जिलेबी निर्यात करण्याच्या प्रोजेक्टमध्ये आता काय सांगावं, तिथे काही नवीन निर्यात करताना नवीन पुन्हा गरम गरम ठेवायसाठी जी काही व्यवस्था करून राहुल गांधी जिलेबी निर्यात करणार असतील तर या जिलेबी निर्यात करण्याच्या प्रोजेक्टवरून हरियाणातल्या लोकांना भुलवता येऊ शकेल. राहुल गांधींच्या या भुलवण्याची प्रक्रिया अशीच आहे मंडळी. जिथे जायचं तिथे नवा विषय काढायचा. कोल्हापुरात गेले, शाहू महाराजांचं कोल्हापूर, संविधानाचा विषय काढला, शाहू फुले आंबेडकर म्हणाले संविधान बदलून टाकणार आहेत, आम्ही बदलवू देणार नाही, आम्ही थांबवणार आहोत. शाहू फुले आंबेडकरांच्या कोल्हापुरात जाऊन ज्यावेळी राहुल गांधी संविधानावर भाषण देत होते तेव्हा राहुल गांधी इकडे त्यांच्या पक्षाचे जिलेबी बाई काय करत होते हे विसरले. कोल्हापुरात संविधान बचावचा नारा देताना त्यांच्याच पक्षाच्या युवक विभागाचा जिल्हाध्यक्ष चंद्रपुरामध्ये एका महिलेच्या अब्रूचे तार तार, महिला काय चालय, एका छोट्या बालिकेच्या अब्रूची तार तार लक्तर तोडत होता, हे राहुल गांधी विसरले. आणि म्हणूनच राहुल गांधींना या सगळ्या प्रकाराची कल्पनाच येणं शक्य नाही. ज्या राहुल गांधींना कोल्हापुरात शाहू फुले आंबेडकरांच्या सोबत शिवरायांचा फोटो लावावा वाटला नाही, त्या राहुल गांधींच्या विषयी काय बोलावं ना, काय बोलावं. जाऊ दे, यांच्या जिलेबीच्या निर्यातीच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला काही काम मिळतंय का एवढं बघावं आणि त्यातल्या त्यात निर्यात केलेली जिलेबी गरमागरम कशी राहील याबाबतचा विचार करावा. नमस्कार.